किसी किसी को ये प्यार नसीब होता है, किसी किसी को ये प्यार नसीब होता है। कोई कोई ऐसा खुश नसीब होता है, कोई कोई ऐसा खुश नसीब होता है।
तेरी बातें तू ही जाने, मैं तो बस इतना जानू जानू जानू। तू मेरा जानू है, तू मेरा दिलबर है, मेरी प्रेम कहानी का तू हीरो है।
पर प्रेम ग्रंथ के पन्नों पर अपनी तकदीर तो जीरो है। ओ।
तर आला.
साहेब, आज वाढदिवसाच्या औचित्य साधून कळंबोलीमध्ये सामाजिक कार्याबरोबर विविध उपक्रम देखील आज आपण घेतलेले, काय भावना, काय सांगाल?
आम्ही दोन हजार बारापासून माझी मिसेस जिल्हा परिषद सभा सदस्य झाली, दोन हजार चौदाला सभापती झाली. खरं म्हणजे माझ्या राजकारणाची सुरुवात दोन हजार सातपासून झाले. मी ग्रामपंचायत सदस्य होतो भाताना या ठिकाणी. तिथपासून नंतर आरक्षण कळंबोलीमध्ये पडलं, ओबीसी महिला म्हणून पडली. त्या ठिकाणी जिल्हा परिषदला साऱ्या अख्ख्या कळंबोलीने निवडून दिली. तदनंतर चौदाला सभापती झाली. सतराला निवडणूक नगरपालिका आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी या ठिकाणी नगरपालिका आणली. त्या नगरपालिकामार्फत मला या ठिकाणी भरघोस मताने निवडून दिलं जनतेने. जनतेने निवडून द्यायचं कारण जे जिल्हा परिषदला या ठिकाणी आपण काम केलं माझ्या मिसेसच्या माध्यमातून, महिलांचे जे जे स्कीम असतील, ड्रायव्हिंग कोर्स असतील, शिवण क्लास असतील, सोसायट्यांना पेवर ब्लॉक लावणे असतील, विविध कामं त्या ठिकाणी केली. त्या कामाच्या भरोश्यावर मला सतराला पंधराशे मतांनी निवडून दिलं. माझ्या विरोधात सोळा सतरा कॅन्डिडेट होते, माझ्याबरोबर चार अजून कॅन्डिडेट सदस्य होते, तीन तीनशे चार चारशे आले. म्हणजे लोक जी बोलतात त्या कामाने आपण ग्राउंड लेवलची आम्ही दोन्ही माणसं आहोत. या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूरच्या ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली, परेश दादाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगरपालिकेमार्फत करोडो रुपयाची कामं या ठिकाणी आणण्याचं काम केलं. जनतेची कामं करणं हेच आमचं आद्य कर्तव्य आहे. जनता ही जनार्दन आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत आहोत. जनतेसाठी आम्ही काय करू शकतो ती आमच्या आई वडिलांची शिकवण या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. खरोखरच सांगतो, महिलांचा मॅडमवर एवढा प्रेम आहे, एका आवाजात पाचशे महिला दाखवून जमवण्याची ताकद आहे. मी माझ्या यंग जनरेशन असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, माझ्या लोकांना बोलवणं, एक आवाज केला तर दोन दोन चारशे जेंट्स लोक अशीच येतात. पत्रकार या ठिकाणी तुम्ही आहात कळंबोलीमधले, शैलेशभाई तुम्ही बघता, सुनील आमचे गाववाले पत्रकार आहेत. या ठिकाणी आम्ही जे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आम्ही आमच्या नातवांक, सुनांकडे, मुलांकडे न बघता जनता हीच आमची जनार्दन आहे. या ठिकाणी बरेचसे उपक्रम राबवतो आम्ही, दिवाळी पाठ करतो, हळदी कुंकूचे कार्यक्रम करतो, जे जनतेला अपेक्षित आहे ते कार्यक्रम नेहमी करत असतो. आज मोठा जून महिना निघाला, पावसाचे दिवस निघाले, मग आम्ही चर्चा केली कार्यकर्त्यांशी, काय ठेवायचं काय ठेवायचं, तर आपल्याला काहीतरी देणं लागतो म्हणून छत्री वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद या माझ्या कळंबोलीच्या जनतेने दिलेला आहे. खरोखरच मी माझं भाग्य समजतो.
किती छत्र्या वाटप?
हजार छत्र्या या ठिकाणी दिल्यात. आम्ही क्वांटिटी सांगितली म्हणून विचार आहे.
नाही नाही माझे एक आकडा.
या ठिकाणी महिलांसाठी मॅडम नेहमीच पुढे अग्रेसर असते. साड्या असेल त्यांना काय, आत्ताच मागच्या महिन्यात दीडशे दोनशे महिलांना ब्युटी पार्लरचे कोर्सेस या ठिकाणी जिल्हा परिषद असताना ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग शिकवलं, त्या ठिकाणी ड्रायव्हिंगचं लायसन्स त्या ठिकाणी आता काही काळानंतर शिवण क्लासचे कोर्सेस चालू होणार आहेत. या अशा जनउपयोगी कार्य करण्यात आमचा हातखंडा आहे, कारण का जनता आम्हाला प्रतिसाद देते म्हणून आम्हाला काम करण्याची गती मिळते.
आगामी पनवेल महानगरपालिका निवडणूक येणार आहे आणि यावेळी तुम्ही विरोधकांचं डिपॉझिट जप्त करण्यासाठी काही तयारी असणार आहे? आणि दुसरा प्रश्न त्याला जोडून, जे तुमच्या पूर्वी शेतकरी कामगार पक्षामध्ये विरोधक होते ते देखील आता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. तिकीट वाटपाचा काय गोंधळ असणार आहे का किंवा पक्षाने तुम्हाला काय कबुली दिली आहे का तिकीट वाटपाबाबत, काय तयारी आहे?
मी तिकीट वाटपाच्या बाबतीत एवढा मोठा नाही आहे, मी आता सांगणं भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे, जे वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे आम्ही मागतो. तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री होतात, परत मुख्यमंत्री होतात, त्यांच्या कामाच्या जीवावर होतात. आपलं काम त्यांच्यापर्यंत पोहोचेल तर ते ते न्याय आपल्याला देतील, त्याप्रमाणे करतील. तुमचा राहिला विषय विरोधकांची डिपॉझिट जप्त होते, माझी पब्लिकच डिपॉझिट जप्त करणार आहे, आम्हाला जायची गरज नाही. हर एक सोसायटी सोसायटीवाल्यांनी आज गेटवरती बॅनर लावले, त्यावरून आपल्याला दिसतंय की आमच्यावरचं प्रेम किती आहे. खरोखरच या ठिकाणी गेली तीन तास उभा आहे, कंबर दुखली मोडली तरी चालेल, पण जनतेचा आशीर्वाद स्वीकारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
चार दिवस पाण्याखाली गेली होती, त्या टायमाला आपण रस्त्यावर या संदर्भात
साहेब, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला, फलटणमध्ये काय रस्ते केलेत का? साताऱ्यामध्ये काय रस्ते केलेत का? आपल्या या आपल्या सगळ्या पंचक्रोशीत आजूबाजूच्या परिसरात पण वृष्टी ज जलवृष्टी एवढी झाली, एकशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस.
आजूबाजूच्या परिसरात
नशीब आपला दोन हजार पाचचा पाऊस होता, तरी पण आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी कटेकर साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, गणेश देशमुख आमचे गुरु आहेत, त्यांना सांगून या ठिकाणी तीन तीन चार चार मोठे मोठे पंप लावले. या ठिकाणी आम्ही स्वतः परेश शेठ साहेबांना घेऊन या ठिकाणी पाहणी केली. गटाराची कनेक्टिव्हिटी पोहोचली पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरला घेऊन गेले, या ठिकाणी अधिकारी त्यांना घेऊन गेले. या ठिकाणचे आमचे अध्यक्ष अमर पाटील असतील, रवी शेठ असतील, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची टीम या ठिकाणी अहोरात्र जनतेसाठी, जे जनता घराघरात पाणी गेलं म्हणजे आमच्या घरात गेलं, ही आम्ही त्यांना आम्ही लक्ष देऊन असतो. राहिली गोष्ट या धारण तलावाच्या बाबतीत, आम्ही या टेंडरसाठी मागच्या टेंडरमध्ये गडबड झाली, काहीतरी कायद्यामध्ये बदल झाला आणि आता तो टेंडर फ्लॅश झालाय. पण पुढच्या पावसाळ्यात कळंबोली थेंब सुद्धा पाणी राहायचं नाही, आता सुद्धा राहणार नाही, त्याची बंदोबस्त महापालिकेने आमदार साहेबांनी केलेली.
तुमच्या तुमच्या पन्नास वर्षाच्या प्रवासामध्ये वहिनीची खास साथ तुम्हाला.